हिंदू धर्मात दीपावली हा सण खूप मोठा मानला जातो. भारतामध्ये दीपावली हा सण दरवर्षी पाच दिवस साजरी केला जातो, पण ह्या वर्षी पाच दिवस नसून तर सहा दिवस साजरी केला जाणार आहे. यावर्षी दीपावलीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी एकवीस ऑक्टोबर रोजी श्री लक्ष्मीपूजन मुहूर्त आहे. या दिवशी घराची चांगली स्वच्छता करून दारात छानशी रांगोळी काढायची आहे आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला दिवे सुद्धा लावायचे आहेत. तर या दिवशी आपण श्री गणेशाची आणि श्री महालक्ष्मीची पूजा करायची आहे. जर आपल्याजवळ श्री महालक्ष्मीची मूर्ती नसेल तर आपण श्री महालक्ष्मीच्या फोटोची सुद्धा पूजा करू शकतो. श्री महालक्ष्मीच्या पूजनासाठी कोणकोणती सामग्री लागणार आहे ते आपण पाहूयात. लक्ष्मीपूजनासाठी आपण लाल किंवा पिवळा कपडा घेऊ शकतो. त्यावर आपल्याला श्री महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला कलश भरून घ्यायचा आहे पाण्याने आणि त्यामध्ये फूल, तांदूळ आणि नाणं घालायचं आहे न विसरता, आणि थोडंसं हळद कुंकू सुद्धा त्यात वाहायचं आहे. आणि कलशावर आंब्याची पाने किंवा विड्याची पाने तुम्ही ठेवू शकता आणि त्यावर नारळ ठेवायचा आहे. आणि ज्या जागी तुम्ही कळस ठेवणार आहे तिथे थोडेसे तांदूळ टाकून मग त्यावर कलश ठेवावा. आणि त्यानंतर ओम श्री लक्ष्मीभ्यो नमः हा मंत्र बोलून तुम्ही श्री महालक्ष्मीची पूजा सुरू करू शकता. त्यानंतर आपल्याला घरात असणारे पैसे सुद्धा आणि दागिने सुद्धा पूजायचे आहेत. त्यावर थोडेसे हळद कुंकू घालून थोडेसे तांदूळ आणि फुलं ठेवायची आहेत. आणि नैवेद्यासाठी आपण घरात जो दिवाळीचा फराळ बनवतो तो ठेवायचा आहे, किंवा जर घरात तुम्ही बनवला नसेल फराळ तर तुम्ही गोडाधोडाचं काही ठेवू शकता. अशा रीतीने अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे आहे. यावर्षी श्री लक्ष्मीपूजन मुहूर्त आहे मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या वेळेत तुम्ही श्री महालक्ष्मीचं पूजन करू शकता. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना दीपावली सुखाची, समृद्धीची, भरभराटीची आणि धूमधडाक्याची जाओ.